नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आता उन्हाळ्याचं सीझन आहे, त्याच्यासाठी मी आता कोशिंबीर करून दाखवणार आहे. आता आपण कोशिंबीरीचं साहित्य पाहून घेऊ. दही घेतलेलं आहे, काकडी खिसून घेतली, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मीठ आणि तिखट आणि चवीनुसार थोडी साखर टाकणार आहे. आता आपण खिसलेली काकडी टाकून घेऊ. कांदा असा बारीक कापायचा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं तिखट टाकणार आहे, मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे, थोडी साखर टाकणार आहे. साखर अशी पिठी साखर आहे बारीक केलेली. आता एक वाटी दही घेतलेले ते पण टाकू. आता आपण मिक्स करून घेऊ.
सुरू कर.
आता उन्हाळ्यामध्ये ना जेवण जात नाही, त्याच्यामुळं काही ना काही तोंडी लावायला तर अशी कोशिंबीर करायची, छान जेवण जातं मग यानं, आणि झटपट होणारी, काही वेळ लागत नाही. आणि आपल्याला जेवण पचण्यासाठी पण चांगली कोशिंबीर अवश्य रोजच्या ताटामध्ये, जेवणाच्या ताटामध्ये रोजच्या एक वाटी तरी पाहिजेच कोशिंबीर. तर आता ही मी केली का अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता आपण हे मिक्स करून घेतलंय, आता याला आपण फोडणी देऊ. तेल टाकलं, आता आपण तडका पात्र गॅसवर ठेवलंय, त्याच्यात तेल टाकलंय फोडणीसाठी. तेल गरम झालेलं आहे, थोडी मोहरी टाकू. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकले, मोहरी तडतडायली, आपण जिरे पण टाकू, थोडंसं हिंग टाकू, कोथिंबीर टाकू, कढीपत्ता टाकला. आपली फोडणी तयार आहे, आता टाकून देऊ. मिक्स करू आपण आता.
अशा प्रकारे दह्याची कोशिंबीर तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.